अयि गिरिनन्दिनि नन्दित
सोनुर्लीची माऊली नाव घेताच कोकणातील हर एक भक्त भक्तिभावाने हात जोडतोच. सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली हे छोटंसं गाव. या गावातील लोटांगणासाठी प्रसिद्ध असलेली जत्रा म्हणजे माऊलीची जत्रा. मोठ्या भक्तिभावानं या जत्रेची भाविक आतुरतेने वाट पाहत असतात.
जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि कल्मषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्ग निजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि शतखण्ड विखण्डितरुण्ड वितुण्डित शुण्ड गजाधिपते रिपुगजगण्ड विदारण चण्ड पराक्रम शुण्ड मृगा
या जत्रेचं खास वैशिष्ट्य म्हणजे लोटांगण. पूर्ण एक दिवस उपास धरून भक्त रात्री उशिरा लोटांगण घालूनच आपला उपवास सोडतात.
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐरण दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्जर शक्तिभृते चतुरविचारधुरेण महाशिवदूतकृत प्रमथाधिपते दुरित दुरीह दुराशय दुर्मति दानवदूत कृतान्तमते जय जय हे महिषासुरमर्दिनि।
महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि शरणागत वैरिवधूवर वीरवराभयदायकरे त्रिभुवनमस्तकशूलविरोधि शिरोधि कृतामलशूलकरे दुमि दुमि तामरदुन्दुभिनादमहोमुखरीकृत तिग्मकरे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि निजहुं कृतिमात्र निराकृत धूम्रविलोचन धूम्रशते समर विशोषित शोणित बीज समुद्भव शोणित बीजलते शिव शिव शुम्भ निशुम्भ महाहवतर्पित भूत पिशाचरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। धनुरनुसङ्गरणक्षण सङ्ग परिस्फुरदङ्गनटत्कटके कनकपिशङ्ग पृषत्कनिषङ्गरसत्फटशृङ्गहतावटुके कृतचतुरङ्गबलक्षितिरङ्गघटद्बहुरङ्गरटत्कटुके जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरललनाथ तथेयि तथेयि कृताभिनयोदर नृत्यरते कृतकुकुत कुकुतो गडदादिकतालकुतूहलगानरते धुधुकुट धुक्कुट दिन्दिमितध्वनि धीर मृदङ्गनिनादरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। जय जय जप्य जये जय शब्दपरस्तुति तत्पर विश्वनुते भण भण भिञ्जिमि भृङ्कृतनूपुरसिञ्जितमोहित भूतपते नटित नटार्धनटी नटनायक नाटित नाट्य सुगानरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि सुमन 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 सुमनोहर कान्तियुते श्रुतरजनी रजनी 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 करवक्त्रवृते सुनयन विभ्रमर भ्रमर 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 भ्रमराधिपते।
श्रीदेवी माऊलीचं मंदिर हे उत्तम कलाकौशल्याचं प्रतीक आहे. मंदिरात प्रवेश करताना मन अधिकच प्रफुल्लित होतं.
सहित
जत्रे दिवशीचा मंदिराचा पूर्ण परिसर वेगवेगळ्या विद्युत रोषणाईनं प्रकाशित केला जातो.
महाहवमल्लमतल्लिकमल्लितरल्लकमल्लरते
मंदिरावरील विद्युत रोषणाई डोळ्यांचं पारणं फेडते.
विरचितवल्लिकपल्लिकमल्लिकपिल्लिकवर्गवृते सितकृतपुल्लिसमुल्लसितारुणतल्लजपल्लवसल्ललिते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अविरलगण्डगलन्मदमेदुरमत्तमतङ्गजराजपते त्रिभुवनभूषणभूतकलानिधिरूपपयोनिधिराजसुते अयि सुदती जनलालस मानस मोहन मन्मथ राजसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। कमलदलामल कोमलकान्तिकलाकलितामल बाललते सकल सकलानिलयक्रमकेलिचल कलहंसकुले बलिकुलसङ्कुलकुवलयमण्डलमौलिमिलत् भकुलालिकुले जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। करमुरळीरववीजितकूजितलज्जितकोकिलमञ्जुमते मिलितपुलिन्द मनोहर गुञ्जित रञ्जित शैलनिकुञ्जगते निजगुणभूत महाशबरी गण सद्गुण संभृत केलितले जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। कटितटपीतदुकूलविचित्रमयूखतिरस्कृतचन्द्ररुचे प्रणतसुरासुरमौलिमणिस्फुरतं शूलसन्नखचन्द्ररुचे जितकनकाचलमौलिपदोर्जितनिर्भरकुञ्जरकुम्भकुचे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। विजितसहस्रकरैकसहस्रकरैकसहस्रकरैकनुते कृतसुरतारक सङ्गरतारक सङ्गरतारक सूनुसुते सुरथ समाधि समान समाधि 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 सुजातरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
एखादा व्यापारी आला आणि तो रिकामी हाती गेला असं कधीच या जत्रेदरम्यान झालं नाही. माऊली सगळ्यांच्या पाठीशी सदैव राहते. जत्रेच्या रात्री मोठ्या प्रमाणात उलाढाल होते. सर्वजण मोठ्या भक्तिभावानं या जत्रेला येऊन खरेदी करत असतात. श्रीदेवीचा पालखी सोहळा हा सुद्धा अवर्णीय असा असतो.
पदमित्यनुशीलयतो मम किं न शिवे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
कनकलसत्कलसिन्धुजलैरनुसिञ्चिनुते गुणरङ्गभुवम् भजति स किं न शचीकुचकुम्भतटी परिरम्भसुखानुभवम्। तव चरणं शरणं करवाणि न तामरवाणि निवासि शिवम्। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
लोटांगण सुरू झाल्यावर सर्वांना एका विशिष्ट जागी थांबवून लोटांगण घालणाऱ्यांना कुठलाही त्रास होता नये याची दक्षता घेतली जाते. असंही म्हटलं जातं की लोटांगण सुरू झाल्यावर देवी आपल्या भक्ताचा भार आपल्यावर घेते आणि पाषाणातून पाण्याचा द्रव पाझरतो.
तव विमलेन्दुकुलं वदनेन्दुमलं सकलं तनुबोधयते। पुरुभूतपुरेन्दुमुखी सुमुखी विरसो विमुखी क्रियते। मम तु मतं शिवनामधने भवति कृपया किमुत क्रियते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। मयि मयि दीनदयालुतया कृपयैव त्वया भवितव्यमुमे।
मोठ्या भक्तिभावानं आणि श्रद्धेनं भाविक श्रीदेवी माऊलीच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपलं मागणं मागतात. माऊलीही आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करते. अशा या देवीची महती फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नाही तर सर्वदूर पसरली आहे.
रम्यकपर्दिनि शैलसुते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
श्रीदेवी माऊली सोनुर्ली जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Catholic Urban Cooperative Credit Society Limited, Sawantwadi. आमच्या विविध ठेव योजना: दामदुप्पट ठेव योजना, मुदत शहाण्णव महिने, ज्येष्ठ नागरिक व दहा वर्षांपर्यंतच्या मुलांना त्र्याण्णव महिने. कॉल डिपॉझिट ठेव योजना सात पॉईंट पन्नास टक्के, कमीत कमी पंधरा दिवस व किमान रक्कम दहा हजार रुपये. ज्येष्ठ नागरिक, महिला, अपंगांसाठी शून्य पॉईंट पाच टक्के जादा व्याजदर.
कॅथोलिक वास्तू स्वप्नपूर्ती कर्ज योजना, ई एम I एक हजार सहासष्ट रुपये प्रति लाख. कॅथोलिक महाबचत ठेव योजना. मासिक उत्पन्न ठेव योजना, बारा महिने आठ टक्के, तेरा ते चोवीस महिने आठ पॉईंट पन्नास टक्के, पंचवीस ते सव्वीस महिने नऊ टक्के, सदतीस ते एकोणसाठ महिने दहा टक्के, साठ महिने दहा पॉईंट सात टक्के. ज्येष्ठ नागरिक, महिला, अपंगांसाठी शून्य पॉईंट पाच टक्के जादा व्याजदर. Catholic car loan E M I एक हजार सातशे ब्याण्णव रुपये प्रति लाख. दाम दीडपट ठेव योजना, मुदत अठ्ठावन्न महिने, ज्येष्ठ नागरिक, अपंग, महिलांना पंचावन्न महिने. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, वसंत प्लाझा, गांधी चौक, सावंतवाडी. संपर्क शून्य तेवीस त्रेसष्ट सत्तावीस अडतीस नव्वद. श्रीदेवी माऊली सोनुर्ली जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Akshata Chinese Corner, Chinese food, Indian food, veg, non veg dishes. Proprietor Rohit Sawant, Rameshwar plaza, Moti Talav जवळ, सावंतवाडी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य एकोणपन्नास पंधरा सातशे अडुसष्ट. श्रीदेवी माऊली सोनुर्ली जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक नागेश ननी गावकर, श्रीदेवी माऊली शिक्षण प्रसारक मंडळ सोनुर्ली, सचिव, शालेय समिती अध्यक्ष. श्रीदेवी माऊली सोनुर्ली जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक रामा लक्ष्मण जाधव, सहसचिव, श्रीदेवी माऊली शिक्षण प्रसारक मंडळ सोनुर्ली, माजी पोलीस पाटील सोनुर्ली, राजश्री रामा जाधव आणि परिवार. श्रीदेवी माऊली सोनुर्ली जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री संदीप तानाजी जाधव आणि परिवार.